आणि आता एक आनंदाची बातमी, टी-20 विश्वचषकात पुन्हा एकदा भारतानं पाकिस्तानला धूळ चारली आहे. विश्वचषक सामन्यामधील पाकिस्तानची हाराकिरी कायम राहिली. हा सामना अटीतटीचा होईल अशी अपेक्षा अनेकांना होती, पण भारतानं पाकिस्तान विरोधातील हा सामना एकतर्फी खेचला. भारतानं पाकिस्तानला 20 षटकांमध्ये 176 धावांचं आव्हान दिलं. या धावांचं लक्ष्य गाठण्यासाठी मैदानात उतरलेल्या पाकिस्तानच्या फलंदाजांची पुरती दाणादाण उडाली. भारतानं सुरुवातीच्या 2 षटकांमध्ये पाकिस्तानचे 3 फलंदाज बाद केले आणि यानंतर पाकिस्तानचे एका पाठोपाठ एक फलंदाज बाद झाले. हार्दिक पंड्यानं भारताला ब्रेक थ्रू दिला होता. तसंच हार्दिकनंच शेवटी विकेट घेत भारताला मोठा विजय मिळवून दिला. पाकिस्तानने 18 षटकांमध्ये सर्वबाद 114 धावांपर्यंतच मजल मारलेली आहे. त्यामुळे टीम इंडिया सुपर 8 फेरीमध्ये आता दाखल सुद्धा झालेली आहे. भारतानं पाकिस्तानवर हा दणदणीत विजय मिळवलाय.